इथं पिल्ली सोडून गेला, का माहित आता कोण सोडून गेला. कवरी आहेत बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा पिल्ली आहेत. सात आहेत ना रे तुम्ही? सात. <laughs> टीम बनवायची का आपण अशी? लगेच कोणी भांडण केलं की लगेच चावायला नाही, चला चावाला नाही काय? चला तर चाललो दुकानावर. सकाळ वाजलं, 6:30 वाजलं. चला आता, आता हिला किक मारा लागेल रे बाबा वापस त्याच. हिला काल नेली नाही गॅरेजला, मनात जरा कंटाळा आला त्याच्या मुला. चला आता. पहिले पेट्रोल पंपावर आलो डिझेल भरासाठी, कारण की डिझेल कमी होता, त्याच्यामुळं पहिले इकडे आलो. चालो. चला आता पोचलो आपल्या दुकानामध्ये. इथं आई अजून काही येली नाही. आई पहिले मी साफसफाई करून घेता ना, आई यायची वाट बघतो. चला आता मालाची गाडी येली तर माल उतरून जाव. मी एक चहा आणले या. तुझी चुकी. मी दोन्ही साईडून बोलतो, लेट आले अभी बोलतो, लवकर आले अभी बोलतो. त्याला काय करता नाही का?
तो पाणी करायला लागतं ना.
हा. नल तर जवळ आहे ना. मग
पाणी करायला लागतं ना, इथे पाणी
निघतं बरोबर. आता गाडी धुवून जिता ना मी वापस घरात आता. चला तर गाईज पोचलो दुकानामध्ये ना. या माशा इथं हैराण केले, आवरत धुपलं होता तरी त्या जत नाही. तारा जाग. ही बघा मस्त खारींची कोलबी आणलेली आहे आणि आज बारकी. ती खायला जाम भारी लागतं हा कोलबी. फक्त इथं इच्छा अशा आवरत मोराचा बस नशीच बनवायची. या साईडला मस्त व्हाईट कोलबी आहे. वापस या साईडला पोची आणल्या मस्त. बिना गाबुलीचं पण खायला मस्त लागते. या साईडला वाव, आपली वाव बारीक आहे, फक्त आणि फक्त 4 किलोची वाव बस. या साईडला बागरे आहेत मस्त. बागर बघा कसं चमकतान, हे बलावा अजून चमकतान. या साईडला रावस आहेत. या साईडला बारकी पापलेट आणल्यान. ही पाव किलोमध्ये पाच पापलेट आहेत आणि अशी पापलेट आहेत. 50 ग्रामचा एक पापलेट आहे. या साईडला व्हाईट पापलेट आहेत. यो 150 ग्रामचा एक पापलेट आहे. खापरी पापलेट आणल्या मस्त. हे बघा, 600 ग्रामचा एक पापलेट आहे ह्यो. या साईडला मस्त मोठ्या मोठ्या सुरमई आणलेल्या आहेत. इकडं बघा सुरमया बघा, सुरमयांच्या गावऱ्या मस्त आहेत, लाल आहेत. या साईडला मग खापरी पापलेट आहेत. पाव किलोचा एक पापलेट आहे, 250 ग्राम. मस्त दिसायला बघा कसा, अजून खवला पण निघली नाही त्याची. या साईडला हलवं आणले मस्त. आणि या साईडला बघा चितारी आणि सुरमा आणलेली आहे मोठी मस्त. ही आवरी फुटलेली आहे, ही नरम असतं सुरमा, थोडा तरी काही इथं लागला ना लगेच ती फुटतं.
इकडं बघा, जितारीची गावरी बघा, मस्त लाल भराक आहे. ते बरोबर टकलेला जात मध्ये. ती पण खायला बी जाम भारी लागेल जितारी. या साईडला मस्त चिंबोरे आणलेल्या आहेत. चिंबोऱ्यांचं दोन टप्पात, एक इकडं आणि हे बघा एक इकडं. 10 किलो चिंबोरे आहेत. 1 किलोमध्ये चार पीस येतील असत. नाही, इकडं बघा, आज कमी दिले आईनी मावरा, कारण की आज उपवास आहे ना, त्याच्यामुळे एकदम माल कमी दिलेला. धंदा बंद ठेवायचा नाही म्हणून. चला या, मस्त आपला मावरा न्यायला या. एक नंबर मावरा आहे. या माशांना नका जाऊ, या माशा आम्ही हाकलत असतो, आमचा कामच तो. या. आणि या साईडला बघा, मस्त मला जितारी दिलेली आहे, दोन बारीक बारीक वावी दिलेली आहेत. जसा मला लागेल तसं मी आईची इशारांशा नेत असतो. आणि या साईडला कल्लू आपली 10 किलो वजन करतो, कोलबी मोठे ताईची आहे, तो वजन करत होता. दुपारचं वाजले, 4 वाजले ना. आज उपवास आहे ना, त्याच्यामुळे गिराक पण कमी होता आणि मी पण लेटच चाललं, थोडाफार कंटाळा गेला, झोपून राहिलो. तर आता इथं आले मी आपले गोलूला न्यायला आल्या, ओला वळल्या. आईजवळ बंटी नाही म्हणून हे गोलूला आपल्याला न्यायला आल्या. चला. गोलू, गोलू, हट जा, चल ये चल. कसा आहे, बरा आहे ना? वापस दरवाजा लाव, लागला नाही, वापस लाव. जायचं? बंटी नाही बाबू, बंटीला फोन घेता का तुम्ही?
कुठं बंटी?
मला काय माहित कुठे गेले, फोन पण उचले नाही.
मला पण नाही माहिती.
जाऊन दे, चल चल. आईजवळ कोण नव्हतं सकाळपासून, फोन करायचा ना कशाला.
शाळेत गेलतो ना.
हा, त्या पण बरोबर रे तुझा.
दिसला तू दुकान बंद करून गेला.
हा, लवकर दुकान बंद केला मी. चल.
12ला का 12:30ला गेला.
बघा किती क्यूट दिसतात. कोणतरी इथं पिल्ली सोडून गेला, क माहित आता कोण सोडून गेला. कवरी आहेत बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा पिल्ली आहेत. सात असणार तुम्ही? सात आहेत. <laughs> एक, दोन, तीन, सात आहेत.
बाबा, इकडं अक्का हे टाकले वाटतं मांडले.
बघा. पावसाळ्याने यांना सोडून गेल्या आणि कोणतरी घरांशी आहे ना सोडून दिली, पिल्ली दिलेली होती म्हणून.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
सात आहेत, सात आहेत.
सात इकडं.
किती क्यूट दिसतात. यो यो.
हा, आता आपली जाम गँग झाली.
जाम गँग झाली. टीम बनवायची का आपण अख्खी? लगेच कोण भांडण केलं लागले चावायला नाही, चला चावाला नाही काय? पोचलो दुकानामध्ये ना, सगळा मावरा लावून झालेला. मी गोलूला तिकडं पाठवले ते दुकानावर, तर गोलू तिथं लावून धंदा बस ना. आज बंटी आला नाही, माहित नाही कुठे गेले, तर फोन मी काही उचली नाही. पहिल्यावर सांगेन नक्की कुठे गेलता, क झाले क नाही. तर आता इथं आई यायची वाट बघता ना, मी माझ्या दुकानावर जायला निघता. यो बघा, मस्त मावरा लावून झालेला आहे. बाय बाय, हा हा, बाय बाय.
अरे, कहना क्या चाहते हो?
बाय बाय. चला तर गाईज, पोचलो आपल्या इकडं ही माझ्या दुकानात. हे बघा, गोलूनी इथं आपले धंदा लावले.
ए मेरी जान, अरे इकडं बघ तर सही. तर गोलोनी सगळा धंदा लावलेला, पण सगळा उलटा सुलटा लावले. आता मी आल्यावर बरोबर करीन, नाही का गोलू? या नाश्ता करले बघा, मस्त नाश्ता आणलेला, वडापाव आणलेला. मी दोन खान नाही, उमरला एक वडापाव देईल. खोल इसको, काढ रे लवकर. या वडापाव खायला या, मस्त गरमागरम वडापाव आहेत, एक नंबर वडापाव आहेत. काही झालो मी माझा दुकान बंद करून इथं आई जवळलो ना, आईचा दुकान बंद करायला अजून टाईम आहे. त्याच्या पहिले मी सलूनमध्ये जाता आणि मस्त केस कापून येता. काल तर गेलो नाही, आईने सगळा बोलतो काल जाऊ नको म्हणून मी गेलो नाही. तर आज मस्त केस कापून येता पहिले. परत केस वारायला कंटाळा येतं बाबा, तसे वरती वरती करायला लागतं आणि जाम वेला ते मला पटत नाही तसा त्याच्या मुला. चलो घरा नाही इथं आलतो मी. आपली एक दोन गाड्या नेलत्या मी, एक टेम्पो नेलता आपला, एक जागवार नेलता आणि आपली एक इको नेलती. आता बंटी नाही ना, त्याच्यामुळे एक गाडी मी घरा सरवला होतो, म्हणजे आपली जागवार इथं घरात सोडले. आता ईशा मी चालत जायला निघता, ईशा म्हणजे रोडूनच चालत जायला निघता. इकडे बघा मस्त जेवायला रंगलेला आईनी कोलबी आहे ते बिड्डा टाकले आणि मग काही डेट टाकले वाटतं आईने. हा डेट टाकल्या या साईडला ते भात आहे. चला ईशा मी जायला निघता. ती बघा तिकडे आपली जागवार उभी आहे. का रे, काय चालले, कसला काम काय आहे भाऊ, कसा आहे, बरा आहे ना? ए बाबा इकडे बघतोय सही, तेव्हा ईशा दिसते मला.
काम करता रे दादा मी.
अरे आवरे ये भाई चिटिंग आहे यार, आम्ही आल्या भाई असा असते यांचा.
This is my business यार.
बिझनेस? अरे तो तर आपला रोजचाच आहे.
बिझी.
अरे इकडे बघतोय नाही त्या गोष्टीला बरोबर बघतोय सगळ्यावर. आता बघा नाही, चल मी चाललो चाललो दुकानावर. का रे पोरानो, तुमचं नाव सांगेन मी दोघं आईला पहिले सांगतो. चल बाय, चला रे चाललो. चला आपला चालले असती असती मस्त चालत. चला चला पोचलो आपले सलून मध्ये मस्त. चला तर गाईज पोचलो घरा, तर मस्त अंग धुवून झालेला, जेवून पण झालेला. तर आलो मी माझ्या बेडरूममध्ये व्हिडिओ एडिटिंग करत बसताव ना लगेच झोपताव. सकाळचे उठून लवकर जायचा, उद्या बुधवार आहे. आज तर धंदा काही झाला नाही, आज उपवास होता ना एकादशी, त्याच्यामुळे गिराक झाला नाही. इकडे बघा माझ्या रूममध्ये पसारा बघा किती पारले. मी एकटा जाव कसा बिल लोलतो असा टाकून पला ईशा. इकडे डायरेक्ट स्टँड आणलेला ह्यो गेल्या वर्षीच आपला, त्याला इथं आणले पंख्याखाली, त्यांना सुकवायला लावले. म्हणजे जसं मशनीच्या काराचं पहिले बाहेर वाळत टाकायचं, मग इथं आणायचं पंख्याखाली वाळत टाकायला, मग ते एक दिवसात राती सुकतान ते असं. चला आता आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.